कोल्हापुरात सतेज पाटील यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. जनता महायुतीच्या भ्रष्टाचाराला कंटाळली आहे, त्यामुळे महाविकास आघाडीला मतदार विजयी करतील असा विश्वास पाटील यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
सतेज पाटील यांनी मतदान करून मतदानाचा अधिकार बजावलाय. महायुती सरकारमुळे स्वाभिमानी महाराष्ट्राला मान शर्मेने खाली घालावी लागत आहे. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार असा विश्वास सतेज पाटील यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्रामध्ये प्रचंड उत्साहात मतदान होतंय. अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत या सरकारला घरी बसवायचा आणि नवं विश्वासाचं महाविकास आघाडी सरकार आणायचा निर्धार महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं त्या ठिकाणी घेतलेला आहे. मराठा समाजावर आंदोलन केलेलं, आंदोलनावर झालेला लाठीमार आणि अनेक विषय आहेत या राज्यातले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा झालेला अवमान असेल, बदलापूरची घटना असेल, वाढलेली महागाई असेल, या सगळ्या गोष्टी नजरेत ठेवून निश्चितपणे महाराष्ट्रातली तेरा कोटी जनता महाविकास आघाडीला मॅन्डेट देईल अशी आम्हाला खात्री आहे. कोल्हापूरमध्ये पण चंदगडपासून शिरोळपर्यंत सकाळपासून अत्यंत उत्साहात मतदान सुरू आहे. काही ठिकाणी तांत्रिक ईव्हीएम मध्ये अडचणी येत आहेत, परंतु तत्परतेनं प्रशासनही तत्परतेनं त्यामध्ये सुधारणा करताना त्या ठिकाणी दिसतंय. काही किरकोळ तक्रारी येतात, परंतु ताबडतोब त्यामध्ये सुधारणा करण्याची भूमिका प्रशासनानं घेतलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की या राज्यातली जनता हे महाविकास आघाडीला मॅन्डेट देईल आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल.